आपलं सरकार सेवा केंद्र संदर्भात मंजूर यादीवर आक्षेप घेत आमदार विजयकुमार देशमुख यांनी यादी रद्द करावी अशी मागणी केली आहे.
सोलापूर जिल्हा सेतू समितीच्या वतीनं जिल्ह्यातील विविध गावात आपलं सरकार सेवा केंद्र सुरू करण्यासाठीची जाहिरात काढली होती. 330 केंद्रासाठीची पात्र अपात्र लोकांची यादीही मंजूर करण्यात आलेली आहे. मात्र यावर अनेकांनी आक्षेप आणि तक्रारी नोंदवल्या आहेत. ही केंद्र मंजूर करताना काही कनिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांनी नियमांची पायमल्ली केली आहे. त्यामुळे मंजूर केलेली यादी रद्द करण्यात यावी अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली. या संदर्भात आमदार देशमुख यांनी 23 जानेवारी रोजी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तर 24 जानेवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. सेतू समितीनं चुकीच्या पद्धतीनं आपलं सरकार सेवा केंद्राची जाहिरात वारंवार काढली. बेरोजगार तरुणांची ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर यामध्ये काही कनिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी प्रस्तावात त्रुटी ठेवून वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल करण्यात येते असंही त्यांनी या तक्रारी अर्जात म्हटलेलं आहे.